आजची नवीन स्टोरी आहे 10 आणि 11 वर्षाच्या मुली, दोन्ही सख्या बहिणी. त्यांचं खेळायचं वय आणि त्या दोघी खेळतच होत्या. म्हणजे 10-11 वर्षाचं वय म्हणजे एकदम त्यांचं खेळायचंच वय असतं आणि त्या काही एवढ्या मोठ्या मुली नव्हत्या. तर त्या नेहमी शाळेत जायच्या, यायच्या, परिसरामध्ये खेळायच्या, बागडायच्या, सर्व काही सुरळीत चालू होतं. परंतु एक व्यक्ती ज्याने त्यांना पुढची जीवन जे जगायचे ते जीवन जगता जगताच त्याने त्यांच्या आयुष्यामध्ये बाधा आणली. त्या मुलींची काही गलती नाही, काही चूक नाही, त्यांना काहीच समजत नाही. ते नेमकेच जसं फुल असतं ना, उमजायला लागतंय, फुलायला लागतंय, त्याच पद्धतीने त्या दोन मुलींचं जीवन. आणि त्या दोन मुलीचं जीवन असताना मग त्यांनी काय केलं, मस्त त्याच परिस्थितीमध्ये खेळत होत्या, बागडत होत्या. तेवढ्यात एक नराधम आला आणि त्या नराधमानं त्या मुलीवर अत्याचार केला. तो नराधम या मुलीला भरपूर दिवसापासून बघत होता, परंतु त्या मुलींना त्याच्याविषयी काही माहीत नव्हतं आणि तो त्या मुलींना बघत राहायचा. मग एक दिवस असं झालं, त्या मुलीची आई वडील ते बाहेरगावी कामाला गेले. बाहेरगावी म्हणजे त्याच गावात पण कामाला गेले. कामाला गेल्याच्या नंतर मग पुढं त्या नराधमाने बरोबर ध्यान ठेवले आणि ध्यान ठेवून त्या मुलीवर त्याने लक्ष ठेवूनच असं की तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर त्याने घराची कडी लावली. कडी लावल्याच्या नंतर मग मुलींना सांगितलं की मी जर तुम्ही आरडाओरडा करसाल तर मी तुम्हाला जीवानच मारून टाकेन. या सगळ्या गोष्टीमुळे मुली भिवू लागल्या. भीत असल्यामुळे त्या मुली घरात आवाजच करत नव्हत्या. मग त्यानं त्या मुलीवर लगेच अत्याचार करणं सुरू केलं. तुम्ही जर माझ्या संदर्भात काही सांगितलं तुमच्या आईला, वडिलांना किंवा इतर कोणाला, तर तुम्हाला परत दुसऱ्या दिवशी येऊन जीवानं मारून टाकेल. हाच शब्द त्या मुलीने ऐकला. त्या मुलीने त्यावेळेस त्याला सांगितलं की ठीक आहे, आम्ही कोणाला सांगणार नाही. मग मुली घाबरलेल्याच होत्या. मग तो नराधम तिथून बाजूला गेला. त्यानंतर काय झालं, त्या मुलींची आई रात्री घरी आली. घरी आल्याच्या नंतर मग त्या मुलींना बघितलं तर मुलींचा चेहरा एकदम उदास झालेला होता, उतरलेला होता. दोन्ही मुली रडू लागल्या आणि रडतानाच मुलीची जी आई आहे त्या मुलींना विचारायची की तुम्हाला झालंय काय. परंतु त्या मुलींना अशी भीती होती की जर आपल्यासोबत काय झालं हे जर आपल्या आईला सांगितलं तर जो आलेला नराधम तो आपल्याला जीवानं मारून टाकेल. त्यामुळे त्या पूर्णपणे घाबरलेल्याच होत्या. त्यांना काय करावं समजत नव्हतं, सांगताही येत नव्हतं. आणि तेच सांगायचं म्हणजे जे लहान लेकरं आहेत ते अशा राक्षसी वृत्ती लोकांना म्हणाला तर त्यांना भीती वाटत असते. तर त्या मुलींनी त्यांच्या आईला हळूहळू भीत भीत सांगितलं की एक नराधम आला होता आणि त्याने आमच्यावर अत्याचार केला. तेव्हा मग त्या जी आई आहे ना, त्या आईच्या काळजाला एक म्हणजे धक्काच बसला. आई डायरेक्टली बेसूद झाली आणि बेसूद झाल्याच्या नंतर मग तिथे थोडा जमा झाला. जमा झाल्याच्या नंतर लोकांनी आईला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्याच्यानंतर मग ही जी घटना झाली या घटनेला उलगडा भेटला. तर ही घटना जळगावमध्ये एक एरंडोल या भागामध्ये घडलेली आहे. या मुलींचे वय जवळपास 11 वर्षे आणि 13 वर्षाच्या ह्या दोन मुली आहेत आणि दोन्ही सख्या मुली आहेत. त्यांचे आईवडील काम करतात, मोलमजुरी करणारे मंडळी आहेत, गरीब परिस्थितीतले आहेत आर्थिकदृष्ट्या. तर जो आरोपी आहे, आरोपीचं नाव विनोद बारेला म्हणून आहे. आता हा विनोद बारेला प्रौढ व्यक्ती आहे, 18 वर्षापेक्षा जास्त वय झालेलं आहे. विनोद बारोडा हा जवळपास म्हणजे 25-30च्या दरम्यान याचं वय आहे. आणि याने या छोट्याशा मुली होत्या ज्या की ज्यांचं वय पण नाही अजून, तर त्या वयात, त्या छोट्याशा वयातल्या मुलींना याने अत्याचार केला. असा एक मला प्रश्न वाटतो की खरंच एवढ्या घटना घडू नये, एवढे प्रकरण आणून लोकांच्या कानावर जात असतील, त्यामध्ये काही लोकांच्या चांगले जाते तर काही वाईट लोकांच्या मनावर सगळ्या गोष्टीवर या जातातच. तर मग मला हाच प्रश्न पडतो की या सर्व गोष्टी व्हायरल होत असताना सुद्धा लोक त्यांच्याकडे गांभीर्याने का लक्ष देत नाही? असं समजतंय की पोलिसांची जी कार्यक्षमता आहे ती कुठेतरी ढिल्ली पडलेली आहे. त्या कार्यक्षमतेवर पोलिसांचं विशेष लक्ष नाही. मग नोकरी करायची म्हणून करायची, गव्हर्नमेंट आहे गव्हर्नमेंट आहे, बस यावरच आहे पोलीस असं वाटतंय. कारण जर मुलींची महिलांची आताच्या परिस्थितीत जर सुरक्षा बघितली तर त्या सुरक्षेमध्ये खूपच कमतरता वाटते. आज असं वाटतं की मुलींना साधं घराच्या बाहेर निघणे सुद्धा खूप खूप धोक्याचं झालेलं आहे. मुलगी साधी घराच्या बाहेर जर निघली आणि घराच्या बाहेर जर निघली तिच्यावर जर कोणी डोळा ठेवला तर कदाचित काही होऊ शकेल, असं या स्टोरीमधून बघायला तरी भेटतंय आणि ऐकायला तरी भेटतंय. ही जी घटना झालेली ही 10 आणि 11 सप्टेंबर 2024ला झालेली. 10 सप्टेंबर रोजी पहिले त्या नराधामाने त्या मुलीसोबत गैरकृत्य केलं. पहिले त्यासोबत ओळख करून घेतली आणि गैरकृत्य केलं त्या दिवशी. मग नंतर त्या दिवशी त्या मुलींनी आईवडिलांना कोणालाच काही सांगितलेलं नव्हतं, कारण त्या खूप घाबरलेल्या होत्या. मग परत दुसरा दिवस उलटला. दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारीख, तर 11 सप्टेंबर रोजी तो नराधम परत तिथे आला, मुलीवर अत्याचार केला. परंतु त्या मुलींना असं वाटत होतं की ही जी घटना घडते ही वारंवारच घडते आणि यामुळे कदाचित काही होऊ शकते. त्यामुळे त्या मुलींनी एक डेअरिंग धरून एक धैर्य करत त्यांच्या आईला ही गोष्ट सांगितली. मग त्याच्यानंतर जेव्हा आईला ही गोष्ट माहीत झाली त्यावर आई बेशुद्ध पडली. तुम्ही तर आता व्हिडिओमध्ये सांगितलंच, परंतु नंतर हॉस्पिटलमध्ये गेले आणि जेव्हा हे प्रकरण उलगडीस आलं तेव्हा ती आई नजीकचे पोलीस स्टेशन एरंडोल म्हणून पोलीस स्टेशन आहे, त्या एरंडोल पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि गुन्हा दाखल केला. तर पोलिसांनी संशयित आरोपी म्हणून विनोद बारेला यांच्यावर बल लैंगिक अत्याचार अधिनियमन या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. तर अशाच नवीन घटना, नवीन प्रकरण ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि होतापर्यंत तुमच्या पद्धतीने शेअर सुद्धा करा. तर चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणी सोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या, समाज कुठे चाललाय सगळ्या गोष्टीचा विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.